ganpatibappa Morya. येत्या 27 तारखेला आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत. तर बाप्पाच्या मूर्तीची कशा पद्धतीने पूजा करायची जेणेकरून त्या मूर्तीत आपल्या प्राण येतील आणि 10 दिवस आपण मनोभावे गणपती बाप्पाची पूजा करू. तसंच कोणत्या मुहूर्तावर कोणतं साहित्य आणि कोणती आरती वगैरे ही सर्व माहिती मी आज या व्हिडिओत सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आपण बाहेरून गणपतीची मूर्ती घेऊन येतो. फक्त मूर्ती घेऊन येणं आणि घरात ठेवणं आणि दररोज आरती करणं म्हणजे गणपती बसवणं नाही, किंवा त्या मूर्तीत मग ते प्राणच येत नाही, म्हणजे ती प्राणप्रतिष्ठाच होत नाही. ती फक्त म्हणजे आपली जी आरती आहे ती गणपती बाप्पापर्यंत पोचतच नाही. त्यामुळे प्रत्येक मूर्तीची ही प्राणप्रतिष्ठा केली पाहिजे, जेणेकरून आपली प्रार्थना ही देवापर्यंत पोचते. बघा, फक्त चतुर्थी आली आणि घरात गणपती बसवायचा आहे आणि बसवायचे म्हणून बसवायचे असं करायचं नाही. तर आपल्याला ठरलेलं आहे आपल्याला उद्या गणपती आणायचा आहे, तर आदल्या दिवशीच घरातील जे गणपतीचं डेकोरेशन आहे ते सर्व करून घ्यायचं, जेणेकरून मग टायमिंगला आपली धावपळ होत नाही. हे राहिलं ते राहिलं असं भरपूर वेळा होतं. त्याच्यासाठी अगोदल्या दिवशीच डेकोरेशन करून घ्यायचं. आणि आपण जेव्हा गणपतीची मूर्ती आणायला जातो बघा, तेव्हा जर लेडीज असेल सोबत तर त्यांनी आपल्या जी रूढी परंपरा आहे त्याच्यानुसार डोक्यावर पदर घेतला पाहिजेच. आणि जे पुरुष असतात किंवा मुलं जातात बघा, त्यांनी सर्वांनी टोप्या ह्या घातल्याच पाहिजे. बघा, आपण जेव्हा मूर्ती आणायला जातो तेव्हा ती मूर्ती घरी आणताना दरवेळी झाकून आणली पाहिजे. आणि आपण दुकानातून जेव्हा मूर्ती उचलतो तेव्हा ती उचलल्यावर त्या जागी अक्षदा आणि गुलाल हा टाकला पाहिजे. आता अक्षदा का टाकायच्या, तर बघा, अक्षदा ह्या अखंड असतात आणि त्या टाकल्यामुळे आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती ही कधीही भंग पावत नाही. आणि व्यवस्थित गणपती बाप्पाची आरोळी देऊन गणपती बाप्पा मोरया म्हणून ती मूर्ती उचलून ताटात किंवा आपल्या वस्त्रावर ठेवायची. बघा, मग तिथून निघाल्यावर वाजत गाजत किंवा आपली जी देवघरातली घंटी असते ती वाजवत किंवा गणपतीचा जो आपण गजर म्हणतो किंवा आरोळी देतो, गणपती बाप्पा मोरया असं म्हणत मूर्ती ही आपल्या दारापर्यंत आणायची आहे. आणि बघा, दारापर्यंत मूर्ती आल्यानंतर मग फक्त एक लक्षात ठेवायचं की मूर्तीचं तोंड हे दक्षिणेकडे नसलं पाहिजे. आणि मग दारात मूर्ती आल्यावर आपण जे गणपती बाप्पांचं तोंड झाकून आणलेलं असतं ते काढायचं आणि गणपती बाप्पांना आपलं जे घरात भाकरी किंवा तुकड्याने ती गणपती बाप्पाची नजर काढायची आणि हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आणि औक्षण करायचं. तसंच जी व्यक्ती किंवा कुणी असू, पुरुष महिला, जी गणपती बाप्पा घेऊन आलेली आहे किंवा घेऊन दारात उभी आहे त्यांचंही औक्षण करायचं आहे.
मग गणपती बाप्पांना आपल्या सर्व घरातून बेडरूम, हॉल सगळीकडून फिरवून आणायचं आहे, कारण गणपती बाप्पा 10 दिवस हे आपल्या घरात राहणार आहे. मग आपल्याला जिथे त्यांची स्थापना करायची आहे तिथं घेऊन यायचं. आणि मग बघा, आपल्याला जिथे गणपती बाप्पांची मूर्ती बसवायची आहे तिथे अगोदर गोमूत्र शिंपडून घ्यायचं, म्हणजे सर्व जागा ही पवित्र होऊन जाते. आता तुम्हाला सर्वांना कळलेलं आहे की गणपती बाप्पांना आपल्याला दुकानापासून घरापर्यंत कसं आणायचं. तर मग आता आपण बघणार आहोत की घरी गणपती बाप्पाची पूजा किंवा प्राणप्रतिष्ठा कशी करायची आहे. आपण ज्या पाटावर किंवा कशावर गणपती बाप्पा बसवणार आहे त्याच्या बाजूने व्यवस्थित छान छोटीशी रांगोळी काढून घ्यायची. बघा, आपल्याला ज्या पाटावर गणपती बाप्पांना बसवायचं आहे त्यावर एक वस्त्र टाकायचं आणि त्यावर धान्याने स्वास्तिक काढायचं. आणि बघा, त्याच पाटाच्या उजव्या बाजूला एक कलश मांडायचा आहे. तर कलश हा गणपती बाप्पांच्या उजव्या साईडला म्हणजे आपल्या डाव्या साईडला आला पाहिजे. कलशाच्या खाली तांदूळ टाकायचे आहे. बघा, कलश हा तांब्याचा, आपला जो देवाचा तांब्या असतो तो घेतला तरी चालतो, म्हणजे तोच घ्यायचा जास्त करून. आणि मग त्या कलशाच्या बाहेरच्या बाजूने कुंकवाची, हळदी कुंकवाची बोटे ओढायची, ती खालच्या बाजूने वरच्या बाजूकडे ओढायची असतात. आणि आपली जी विड्याचे पानं असते ती 5 विड्याची पानं घ्यायची आणि एक श्रीफळ नारळ घ्यायचं. कलशात पाणी भरून घ्यायचं, त्यात एक ठोकळा म्हणजे कोणताही 1-2 रुपयाचा आणि सुपारी आणि हळदी कुंकू त्यात वाहायचं आणि त्यात विड्याची पानं ठेवून मग नारळ ठेवून व्यवस्थित आपली स्थापना करायची. आणि मग त्या कलशाला हळदी कुंकू वाहून त्याला एक फूल वाहून घ्यायचं. तसंच आपण जो दिवा लावणार आहे तिथं त्या दिव्यालाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि एक फूल वाहायचं. बघा, आपण मोठ्या गणपती बाप्पाच्या मूर्तीबरोबरच आपल्या देव्हाऱ्याची मूर्ती तिथं स्थापन करत असतो किंवा एक सुपारी स्थापन करत असतो. मग ती मूर्ती किंवा सुपारी एका तामणात म्हणजे आपलं जे देवाचं ताट असतं त्यात घ्यायची आणि त्याचा अभिषेक करायचा. तर अभिषेक कसा करायचा, ती ताटात घ्यायची आपल्या देवाच्या आणि त्यावर अगोदर 11 वेळेस पाण्याने जे चमच्याने पाणी टाकायचं आणि ओम गण गणपते नमः असं म्हणत 11 वेळा अभिषेक करायचा हा पाण्याने. आणि नंतर परत 11 वेळेस दुधाने ओम गण गणपते नमः असं म्हणत अभिषेक करायचा. परत 11 वेळेस पाण्याने अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती ही स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची आणि आपल्या गणपती बाप्पांच्या डाव्या साईडला विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ टाकून आणि मग त्यावर त्या गणपती बाप्पाची आपल्या घरातल्या मूर्तीची स्थापना करायची आहे. आणि त्या मूर्तीचीही छोट्याशा आपल्या मंदिरातल्या किंवा सुपारीचीही हळदी कुंकू सर्व वाहून पूजा करून घ्यायची. गणपती बाप्पांना अक्षता अर्पण करायच्या आहे, तसंच आपण दुर्वा ह्या अर्पण करायच्या आहे. आणि परत गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून आपण साधं गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्यही स्थापनेच्या वेळेस अर्पण करू शकतो. आणि आपण जो नैवेद्य साखरेचा खोबऱ्याचा ठेवला आहे त्याच्या भोवती पाणी फिरवायचं आहे आणि गणपती बाप्पांना फूल अर्पण करायचं आहे. बघा, आपली कलशाची पूजा करून झाली, दिव्याची पूजा करून झाली, तसेच आपल्या देवघरातील छोट्या किंवा सुपारीची म्हणजे गणपतीची पूजा करून झाली. मग आता आपल्याला जी पण दुकानातून मूर्ती आणलेली आहे त्याची स्थापना करायची आहे. त्या अगोदर आपण आपल्याला आचमन हे करायचं आहे. आचमन करण्यासाठी आपल्या डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमः, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः आणि त्यानंतर ते पाणी पिऊन घ्यायचं आहे. आणि चौथ्या वेळेस म्हणायचं ओम नारायण नमः आणि ते पाणी आपल्या जे ताट असतं त्यात सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आचमन करायचं. आणि आचमन झाल्यानंतर आपल्या उजव्या हातात तांदूळ घ्यायचे आहे, त्यात हळदी कुंकू व्हायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची, म्हणायचं आहे हे गणपती बाप्पा, मी आमच्या घरात तुमची प्राणप्रतिष्ठा करत आहो आणि आपल्या मनातले जे काही असेल आमच्या घरातील सर्व सुख समृद्धी घरात नांदू दे, हे सर्व प्रार्थना करायची आहे. आणि जे आपल्या हातातले तांदूळ आणि किंवा अक्षदा म्हणा ते जे आहे आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती जिथं स्थापन करायची आहे तिथं ठेवायचे आहे. आणि मग जी आपण बाहेरून दुकानातून आणलेली मूर्ती आहे ती त्यावर ठेवताना गणपती बाप्पा मोरया असं म्हणत तिथं मूर्तीची स्थापना करायची आहे. अशा पद्धतीने मूर्तीची ही प्राणप्रतिष्ठा केली जाते. आत्तापर्यंत आपण फक्त मूर्तीची प्रतिष्ठा केली आहे, म्हणजे मूर्ती ठेवली आहे, अजून त्यात प्राण आलेले नाही. तर मूर्तीत प्राण येण्यासाठी काय करायचं आहे, तर आपण ज्या गणपतीला दुर्वा वाहणार आहोत त्या थोडेसे टोक तुपात बुडवून घ्यायचं आणि गणपती बाप्पांच्या जी आपण मूर्ती आणलेली आहे तिच्या इथं डोक्याला ठेवायचं आणि म्हणायचं हे गणपती बाप्पा, तुम्हाला प्राण येऊ द्या. त्याच दुर्वा गणपती बाप्पांच्या दोन्ही हातांवर ठेवायच्या आहे एक एक करून आणि म्हणायचं हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. परत नंतर त्या दुर्वा गणपती बाप्पांच्या पोटाला म्हणजे बेंबीजवळ लावायच्या आणि म्हणायचं आहे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. आणि नंतर त्या दुर्वा ह्या गणपती बाप्पांच्या दोन्ही पायांना लावायच्या आणि म्हणायचं आहे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. आत्ता आपल्या बाप्पांमध्ये प्राण आलेले आहे आणि आपण ज्या दुर्वा आहे त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. गणपती बाप्पांची हळद, कुंकू आणि अक्षदा वाहून पूजा करायची आहे आणि नंतर गणपती बाप्पांना जानवं घालायचं आहे. हे घालताना डाव्या खांद्यावरून घालायचं आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे गणपती बाप्पांचं आवडतीचं फूल हे जास्वंद आहे. असेल तर ते फूल जास्वंद बाप्पांना अर्पण करायचं आहे. तसंच कोणत्याही प्रकारची 5 फळं ही गणपती बाप्पांना ते त्यांच्या पुढे ठेवायचे आहे, अर्पण करायचे आहे. आणि ते फळ ठेवताना नुसते ठेवून द्यायचे असं नाही, त्यावरून पाणी फिरवायचं आणि नंतर गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचा. तसंच गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या पुढं 5 विड्याची पानं ठेवायची आहे. त्यावर प्रत्येक पानावर एक एक खोबऱ्याचा छोटासा तुकडा, एक एक हळकुंड, खारीक आणि एक एक रुपया ठेवायचा आहे. आणि पाचही विड्यांच्या पानावर एक एक सुपारी ठेवायची आहे. आणि मग त्यानंतर त्या पाचही पानांची आपल्याला हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. आणि त्या प्रत्येक विड्याच्या पानाला फूल वाहून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली घरच्या घरी पूजेची मांडणी साध्या प्रकारे झाली आहे. आणि पूजेची मांडणी झाल्यावर सगळ्या म्हणजे आपला जो घरातला अगोदरचा गणपती होता त्याला दिव्याने ओवाळून घ्यायचा आहे. परत आपण जो बाहेरून आणलेला आहे त्यालाही ओवाळून घ्यायचा आहे. आणि मग आपण जी आरती आहे आपली सुखकर्ता दुःखहर्ता किंवा तुम्ही कोणती दुसरी आरती म्हणत असाल तर ती आरती म्हणून घ्यायची आहे. अशा प्रकारे रोज गणपती बाप्पांची पूजा करायची. रोज सकाळी आणि संध्याकाळी आवर्जून ही आरती करायची आणि बाप्पांना नैवेद्य हा ठेवलाच पाहिजे. आणि गणपतीत हा सकाळी किंवा संध्याकाळी आरतीला खंड पडू दिला नाही पाहिजे. दोन्ही टाईम रोज दररोज आरती ही नित्यनियमाने केलीच पाहिजे. माहिती कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.